समाजात परिवर्तन घडवायचं असेल तर ती एका रात्रीत पूर्ण होणारी प्रक्रिया नसतेच. श्रद्धा अंधश्रद्धांमधील अंधुक रेघ अचूक ओळखून अंधश्रद्धेच्या विळख्यातून समाजाला बाहेर काढणं ही त्याहून लांबणारी प्रक्रिया असते. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांनी यासाठी आपलं आयुष्य वेचलं. अहिंसक, तत्वनिष्ठ आणि विज्ञाननिष्ठ विचार मोठे होतात आणि व्यक्तीपेक्षा विचार महत्वाचे असतात ही शिकवण डॉक्टरांनी अगदी तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या अंगात भिनवली. त्यांच्या हत्येला आज पाच वर्ष पूर्ण झाली आहेत.
या पाच वर्षात खूप काही बदललं. राजकीय, सामाजिक परिस्थिती बदलली, पण या सगळ्यात एक विचार, एक ध्येय घेऊन अंद्धश्रद्धा निर्मूलन समितीचा प्रत्येक कार्यकर्ता लढतोय, गावागावात जातोय. अंधश्रद्धेला विरोध करणाऱ्यांची हत्या करणाऱ्या समाजातल्या काही संकुचित घटकांना तोंड तोंडही देतोय. म्हणूनच आज डॉक्टरांच्या हत्येनंतरची अंनिस कशी बदलली, भोंदूगिरी कशी ओळखायची, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागचं विज्ञान कसं बघायचं, ते कसं ओळखायचं, हे सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत अंनिसचे राज्य सरचिटणीस नंदकिशोर तळाशीकर आणि राज्य सचिव सुशीला मुंडे. आपल्या दोघांचंही खूप खूप स्वागत. आज खरं तर थोडासा भावनिक दिवस आपल्यासाठी सुद्धा आहे, आम्ही समजू शकतो, पण डॉक्टरांनंतरची अंनिस पाच वर्षानंतरची कशी आहे, ती कशी बदलली?
डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा खून होऊन आज तब्बल पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला ज्या उद्देशाने डॉक्टरांना ठार केलं गेलं, खून केला गेला, तो उद्देश काही सफल झालेला नाही आहे. आम्ही असं का म्हणतोय?
हम्म.
कारण डॉक्टर दाभोळकरांच्या खुनानंतर आमच्या शाखांचा विस्तार जो आहे तो जवळजवळ सव्वाशेने वाढला.
हो, अच्छा.
आणि दुसरा असं आम्हाला जास्त आनंदाची किंवा खात्रीची किंवा आश्वासक बाब अशी वाटते की या चळवळीमध्ये डॉक्टरांच्या खुनानंतर तरुण आणि तरुणींची संख्या झपाट्याने वाढली.
हम्म.
आम्हाला अगदी नित्यरोज ईमेल येतात ट्विटरवरून, आम्हाला जॉईन करायची अंनिस. याचा अर्थ काय होतो की विचार काही मेलेले नाही आहेत.
हम्म.
व्यक्ती जरी गेली तरी विचार काही मेलेले नाही आहेत. घराघरापर्यंत आज अंनिस पोहोचलेली आहे. जरी आपल्या संघटनेचं नाव महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन असलं तरीही ही चळवळ महाराष्ट्राच्या सीमारेषा ओलांडून बाजूची जी विविध अनेक राज्य आहेत, दिल्ली आहे, पंजाब आहे, हरियाणा आहे, उत्तर प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे, या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्र अंनिस आपलं संघटन वाढवतीये.
हम्म. हम्म. बरोबर.
याच्यानंतर आणखीन महत्त्वाचं वाटतं की जे दोन कायदे प्रलंबित, म्हणजे एक तर एका कायद्यासाठी आम्ही तब्बल अठरा वर्ष लढलो, शेवटी डॉक्टरांचा बळी जावा लागला.
हम्म.
त्याच्यानंतर सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेराला जादूटोणा विरोधी विधेयक पास झालं आणि त्याचा परिणाम असा झाला की आज पाचशेहून अधिक केसेस दाखल झालेले आहेत, काहींचे निर्णय देखील आलेले आहेत.
हम्म. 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 बरोबर.
त्याच्यामुळे जो एक धोशा होता की चळवळ एका धर्मासाठी काम करते, तो पूर्णपणे चुकीचा आणि धादांत अपप्रचार होता.
हम्म. हम्म.
त्याला आम्ही कृतीने उत्तर देत आलेलो आहोत.
बरोबर.
आम्ही इतक्यावरच नाही थांबलो. तितकाच तोलामोलाचा दुसरा जो कायदा आहे, सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा, फुले शाहू आंबेडकरांचा पदोपदी नाम घेणाऱ्या अनेक संघटना, अनेक राजकीय पक्ष, पण जेव्हा जातीचा आणि धर्माचा प्रश्न येतो तेव्हा मात्र सगळीकडे चुप्पी साधली जाते.
हम्म.
मग हे धाडस कोणी केलं?
हम्म.
समाजामध्ये जात पंचायतींचा जो अघोरी प्रताप होता, लाखोंची रक्कम दंड म्हणून उभारणं, ह्या सगळ्या अनिष्ट, त्यांना तो न्याय वाटत होता, परंतु तो न्याय नसतो, तो अन्याय असतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एक प्रकारची समांतर अन्याय व्यवस्था चालवणारे हे जे पंचांचे कारभार होते ते आम्ही सगळे ठप्प पाडले.
बरोबर.
एक दोन नाही तर तब्बल तेरा जात पंचायती महाराष्ट्र अनिसने बरखास्त केल्या. इतक्यावर न थांबता आम्ही सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा दोन हजार सतरामध्ये एकाच दिवशी दोन्ही सभागृहात पारित करून घेतलेला आहे.
म्हणजे खऱ्या अर्थाने अंनिसनी समता आणली, समता शिकवली आणि जाती धर्माच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांचा सुद्धा सर याच्यामध्ये मोठा सहभाग राहिलेला आहे.
हा,
तर विद्यार्थ्यांच्या सहभागाबद्दल, विद्यार्थ्यांना पडणाऱ्या प्रश्नांबाबत अंनिस कशी काम करते?
अंनिस हे लोकांना एक विचारधारा शिकवते, ती विवेकी विचारधारा, वैज्ञानिक दृष्टिकोन शिकवते.
हम्म.
वैज्ञानिक दृष्टिकोन काय सांगतो? नेहमी प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
हम्म.
आम्ही मुलांमध्ये ज्यावेळी काम करतो त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी प्रश्न विचारतो.
हम्म.
प्रत्येक अनिसचं एक दुसरं चमत्कारामागील विज्ञान हे आहे आणि ते विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आहे.
हम्म.
कुठलाही चमत्कार घडला तर त्याच्यामागे काहीतरी कार्यकारण भाव असतो असं वैज्ञानिक दृष्टिकोन सांगते किंवा विज्ञानाचा कुठला नियम असतो. तिसरा हातचलाकी असते.
हम्म.
त्यातले काही चमत्कार मी आता इथे तुम्हाला करून दाखवतो.
हो.
सुरुवातीला तुम्ही माझं स्वागत केलंय म्हणून मी पण तुमचं स्वागत करतो. काही बाबा बुवा हवेतनं हात फिरवतात आणि काही वस्तू चेन काढून देतात, सोन्याची चेन, अंगठी देतात, पण हे ते श्रीमंतांसाठी देतात. बिल्डर असेल किंवा मंत्री असेल तर. तुम्ही आम्ही जर सामान्य नागरिक गेलो तर आमची किंमत विभूती, कारण तुम्ही आम्ही त्यांना पाचशे ते हजार रुपये देणार, तो बिल्डर त्यांना किंवा तो मंत्री पाच लाख एक लाख देणार, मग ती दहा हजाराची पंधरा हजाराची चेन देणं त्यांना परवडते. ते कसं करतात ते बघू. बाबा येतो पहिला, बाबा असल्यामुळे माझ्यापेक्षा जरी मोठे असतील त्यांना सगळ्यांना आशीर्वाद दिला जातो. आणि जेवढ्या वस्तू मी पहिल्यांदा क्लिअर करतो, हातात अंगरख्यात लपून ठेवू शकल्या तेवढ्याच वस्तू काढू शकतो. कुठल्या बाबांनी दहा किलो धान्य किंवा मोठं कलिंगण काढलं नाही ते कुठे लपवलेलं ते ऑलरेडी दिसणार. बाबा बुवा कशा हवेतनं हात फिरवून वस्तू काढतात बघा. मी आता पहिला असा हात फिरवला, हात फिरवल्यानंतर मी असा नमस्कार करतो, नमस्कार करतो आणि ही सोन्याची चेन काढली, ही चेन मी तुम्हाला देतो, ते लॉकेट पडलेलं आहे.
ओ
हा, दुसरा प्रश्न विचारा मुलांना सांगतो.
लॉकेट पडलंय. हो,
प्रत्येक चमत्कारामागे कुठलं तरी विज्ञान असतं. हे जर मी आता प्रश्नचिन्ह सोडलं तर गुरुत्वाकर्षणाचा साधा नियम आहे, त्या निसर्ग नियमानुसार हे खाली पडणार,
हम्म.
खाली पडणार.
हम्म.
पडतंय. मी आता प्रश्न विचारतो, ह्याला जर मी अधिक वजन लावलं तर अधिक जोराने पडणार का हळू पडणार?
हम्म.
हे आता माझ्याकडे वजन आणलेलं आहे, हा बेल्ट आहे, हे मी वजन लावतो तर अजून जोरात पडलं पाहिजे का हळू पडलं पाहिजे?
हम्म.
जोरात पडलं पाहिजे असं विद्यार्थ्यांकडनं आणि सगळीकडनं सामान्यपणे, कारण हे, हे मेटल आहे आणि हे अजून मी वजन लावलेलं आहे.
जोरात पडणार. हो. हो. हो.
आणि आता बघू आपण, हे बघा, तुम्ही सांगितलं पडणार म्हणजे इथे न्यूटनचा नियम फेल झाला.
हो.
न्यूटनचा पहिला नियम फेल झाला तरी काही हरकत नाही, ह्याच्या मागे दुसरा कुठला तरी विज्ञानाचा नियम असेल तो शोधायला आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो. ह्याच्या मागे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आहे आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीमुळे ह्या बेल्टचा बेल्टने ह्या क्वेश्चन मार्काचा तोल तोलून धरलेला आहे, त्यामुळे तो तोलला गेलेला आहे.
हं.
हे मुलांना आम्ही करायला लावतो आणि त्यामुळे त्याच्या मागचं विज्ञान कळलं तर मग मुलं स्वतः चिकित्सक बनतील आणि भारताची भावी पिढी जी चिकित्सक बनायला पाहिजे हे आपल्या राज्यघटनेत सांगितलेलं आहे.
हं.
याबद्दल मी आणखीन एक सांगते की All India People's Science Network हे आणि महाराष्ट्र अंनिस आम्ही संयुक्त विद्यमाने आज जवळजवळ बावीस राज्यांमध्ये चाळीस विविध विज्ञानवादी आणि विवेकी संघटना आणि आम्ही सगळ्यांनी मिळून आजचा हा दिवस जो आहे वीस ऑगस्ट हा राष्ट्रीय वैज्ञानिक दृष्टिकोन दिन म्हणून आज भारतभर साजरा होतोय.
हो. हो. हं. हं. हं.
गेल्या आठ ते दहा दिवसांपासून आपण जर पाहत असाल तर विविध भाषांमधून आज डॉक्टरांची पुस्तकं देखील अनुवादित झालेली आहे.
हं.
म्हणजेच खऱ्या अर्थाने आमची चळवळ जी आहे ती दाभोळकरांच्या नंतर त्याचा जो कामाचा आढावा किंवा आलेख आहे हा सातत्याने चढता आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे डॉक्टर दाभोळकरांचं जे स्वप्न होतं की विवेकाधिष्ठित समाजाची निर्मिती, ते महाराष्ट्र अनिसचे कार्यकर्ते आजही अतिशय निष्ठेने, अतिशय पारदर्शीपणे, प्रामाणिकपणे ती धुरा पुढे नेत आहेत.
बरोबर. हो. म्हणजे ती एक प्रकारे खरं म्हणजे खंत म्हणू शकतो आपण की दाभोलकर यांच्या जाण्यानंतर ती अधिक पोहोचली, पण जसं दाभोलकरांनी सांगितलं की माझ्या व्यक्तीपेक्षा विचारांना महत्त्व द्या आणि तो विचार अधिक पसरला, हे एक प्रकारे आपण सकारात्मक सुद्धा म्हणू शकतो. दोन्ही बाजूनी याकडे पाहता येईल.
कारण त्यांचं नेहमी म्हणणं असं होतं की माणूस तसा का वागतो, माणूस अंधश्रद्धा होता म्हणजे नेमकं काय होतं ते समजून घ्या.
ज्यांनी
आणि म्हणून चळवळीत काम करताना कार्यकर्त्यांनी हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे असं ते म्हणायचे की क्रोधापेक्षा करुणेची आणि उपहासापेक्षा आपुलकीची जास्त गरज आहे.
हम्म. हम्म.
आज महाराष्ट्र अनिसचा प्रत्येक कार्यकर्ता, छोटा असेल, मोठा असेल, रिक्षाचालक असेल, भाजी विक्रेता असेल, ते एखादा पायलट असेल, सगळ्यांच्या अंगी हे गुण आम्ही रुजलेले आहेत.
आपण दोघांनी उल्लेख केलात की तरुणांचा रेटा वाढलेला आहे, म्हणजे आम्हाला सदस्य
अगदी
हो,
व्हायचं आहे किंवा आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे याचा मागचं शास्त्र किंवा विज्ञान. ते तरुण जेव्हा तुमच्याशी कनेक्ट होतात, जोडले जातात, तेव्हा त्यांच्या मनात काय विचार असतात? म्हणजे ते अंधश्रद्धेला एकतर बळी पडलेले असतात असे तरुण असतात का त्यांच्या आजूबाजूला काही घडत असतं?
दोन्ही गोष्टी आहेत. काही अंधश्रद्धेला बळी पडलेले असतात आणि त्याच्या मागचं त्यांना विज्ञान किंवा हे कसं घडलं हे माहिती नसतं, असेही तरुण आमच्याकडे आहेत. काही तरुण डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा खून झाल्यानंतर अशा व्यक्तींचा खून होण्यापर्यंत का मजल गेली, समाजाने का त्यांचा खून केला हे जाणून घेण्यासाठी आलेले आणि नंतर त्यांनी अनिसचं काम, अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम बघून स्वतः पण त्याच्यामध्ये झोकून घेतलेलं आहे. त्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलनच्या चळवळीत तरुणांची संख्या वाढलेली आहे. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे दाखवून देते, म्हणजे विचार मारले विचार मारता येत नाही, खून करून तुम्ही माणूस मारू शकता.
बरोबर.
आणि हे प्रत्येक कार्यकर्ता आता ते कृतिशीलपणे करून दाखवत आहे.
खरं तर आज तुम्ही इथे इतके साहित्य आपण पाहतोय आणि त्याच्या मागचं विज्ञान आपण पाहायचं आहे. आता एका छोट्या ब्रेकची वेळ झाली आहे, पण ब्रेक नंतर आणखीन पण काही प्रयोग आम्हाला पाहायचे.
नक्की नक्की.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या आजूबाजूला अनेक गोष्टी घडत असतात ज्या अंधश्रद्धेशी निगडित असतात, पण त्यामागचं विज्ञान कसं ओळखायचं आणि डॉक्टर दाभोलकर यांच्यानंतरची अंनिस कशी वाढत गेली याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत सध्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य सरचिटणीस नंदकिशोर तळाशीकर आणि राज्य सचिव सुशीला मुंडे आहेत. सर, बरंच सामान खरं तर इथे आम्हाला दिसतंय आणि हे सामान दाखवून किंवा ह्यातनं वेगवेगळे काहीतरी एक्सपेरिमेंट्स करून लोकांना फसवलं जातं, तर ह्यातनं काय काय वेगळे प्रयोग तुम्ही करून दाखवणार आहात अवेअरनेस, जनजागृतीबद्दलचे?
नक्कीच. आता हा माझ्याकडे तांब्या आहे. ह्या तांब्यामध्ये काय आहे कधी कळणार?
पाणी
पाणी.
पाणी.
पाणी आहे.
तुम्ही अंतर्ज्ञानी झाला, काचेचा तांब्या आहे का?
नाही,
तुम्हाला दिसलं नाही, पण नॉर्मली लोकांची अशीच उत्तरं येतात. आम्ही लोकांना योग्य प्रकारे विचार करायला शिकवतो. दिसतं तसं नसतं म्हणून आपण फसत असतो. हा राम आहे आणि हा श्याम आहे. याच्यामध्ये कोण मोठा वाटतोय तुम्हाला, राम काय श्याम?
श्याम पिवळा.
श्याम पिवळा. आता त्यांची मी फक्त जागा बदलली. आता कोण वाटतं? राम.
राम.
आता हो राम.
हो.
प्रत्यक्षात राज्यघटनेने सांगितलेलं आहे जात, लिंग, धर्म, वंश यांनी कोण वेगवेगळे नाही, समान आहे. इथे राम आणि श्याम पण समान आहे. पण जो बघण्याचा दृष्टिकोन, आपण ह्या लहान लाईनवर ना ही मोठी लाईन कम्पेअर करतो, त्यामुळे आपल्याला लहान मोठं वाटत असतं.
हो,
हा माझ्याकडे तांब्या आहे. तांब्यामध्ये काय आहे? पाणी.
पाणी.
असं तुम्ही सांगितलं, पण हे पाणी आहे कधी कळणार?
तो पारदर्शक असेल तेव्हा, बरोबर.
तपासलं पाहिजे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती सांगते सगळ्या गोष्टी तपासा, मग तपासलं पाहिजे.
हम्म,
हम्म.
त्याच्यामध्ये पाणी होतं.
पाणी आहे,
आता तांब्यामध्ये काय आहे?
काहीच नाही.
काही नाहीये.
काय नाही. पण विज्ञान सांगते आपण पृथ्वीवर राहतो, त्यावेळी हवेचा दाब असतो, त्यावेळी ह्याच्यामध्ये तांब्यामध्ये हवा गेलेली आहे.
अच्छा, हा, हवा.
आता हवेचा दाब, त्या आता हवेच्या दाबात ना आपल्याला सात नद्यांचं पाणी आणायचं आहे. तुम्ही नद्यांची नावं सांगा, मग मी त्या नद्यांचं पाणी आणतो. सांगा नद्यांची नावं सांगा.
कृष्णा,
कृष्णा नदी महाराष्ट्रातली आहे.
महाराष्ट्रातले कृष्णा, गोदावरी. हा,
गोदावरी.
कृष्ण कृष्णा नदी प्रकटो, कृष्णा नदी प्रकटो, कृष्णा नदी प्रकटो, आणि कृष्णा नदी आता प्रकट झालेली आहे.
अरे
ओ
आता गोदावरी सांगितले आहे.
हा,
गोदावरी नदीची पण प्रार्थना करूया. गोदावरी नदी प्रकटो, गोदावरी नदी प्रकटो, गोदावरी नदी प्रकटो. गोदावरी नदी पण प्रकट झाली.
गंगेचं पाणी.
हा, घात भारतातील सगळ्यात पवित्र नदी गंगा.
हो, ते महत्वाचं आहे.
त्या गंगेची आपण आता प्रार्थना करूया आणि गंगा प्रकट करूया. गंगा माते प्रकटो, गंगा माते प्रकटो, गंगा माते प्रकटो. गंगा माता प्रकट झाली नाही. का नाही झाली?
हा,
तर त्याच्या मागे एक मोठी अंधश्रद्धा आहे. नदी प्रदूषित व्हायची वेगवेगळी कारणं आहेत, ती मुलं सगळी सांगतात, लोक सांगतात, पण अंधश्रद्धेपायी म्हणजे माणूस मेल्यानंतर त्याची राख, हाड गंगा नदीत टाकली तर स्वर्गामध्ये प्रवेश मिळतो. ह्याच्या पुढे जर तुम्ही गेलात तर जे सिनियर सिटीजन आहे त्यांना गंगेच्या नदीच्या किनारी नेलं जातं, होडीत बसवलं जातं आणि अक्षरशः पाण्यात ढकललं जाते, असे पेपरचे सगळ्या रिपोर्ट आहे.
हम्म.
मग अशी जर माणसांची हाडं राखं जिवंत माणसं टाकली तर ती गंगा शुद्ध होईल का? नाही. मग त्यामुळेच मोदी सरकार आल्यावर पहिला नमो गंगा, गंगा नदीचं शुद्धीकरण करायला लागलं. त्यासाठी एक हजार कोटी रुपये खर्च झाले.
बरोबर. पण हे पाणी कसं आलं सर? हां.
सांगतो, एक हजार कोटी खर्च झालं आणि ते कोटी खर्च झाल्यानंतर गंगा माता शुद्ध झाली. मग मी आम्ही मुलांना किंवा लोकांना शपथ देतो, आम्ही गंगेला प्रदूषित करणार नाही, गंगेत हाडं पाणी हे टाकणार नाही.
हम्म. अस्थिविसर्जन
आणि त्याप्रमाणे आता परत प्रार्थना करूया, गंगा माता प्रकट हो, गंगा माता प्रकट हो. आणि गंगा माता आता प्रकट होणार आहे, कारण त्यासाठी आपल्या घामाचे कष्टाचे जे आरोग्यासाठी शिक्षणासाठी आपण वापरू शकलो असतो ते पैसे आपल्याला खर्च करायला लागले. त्यामुळे गंगा माता आता एक हजार करोड खर्च करून शुद्ध केलेली आहे.
नाही, पण आता मग ह्याच्या मागचं विज्ञान कसं आहे?
विज्ञान काय आहे?
ह्याच्या मागे प्रत्येक, मी पहिलंच सांगितलं, चमत्कारामागे विज्ञान असतं. हा तांब्या विशिष्ट प्रकारे बनवलेला आहे, याच्या आतमध्ये एक होल आहे, हा, आणि ह्याच्यामध्ये जे पाणी टाकलेलं जातं हे तांब्याच्या आजूबाजूला पसरलं जातं.
हां.
पण ते पाणी कधी बाहेर येतं? परत तिथे त्या पाण्याचा द्रवपदार्थाचा समान पातळीवर राहायचा गुणधर्म आहे, तसाच हवेचा दाब ज्यावेळी असेल त्यावेळी समान. इथे एक दुसरा होल आहे, इथून हवेचा दाब ते त्याच्यावर जातो आणि त्यानंतर हे पाणी परत येऊ शकतं.
हम्म.
ओ.
हा, अशी हातचलाकी वेगवेगळ्या प्रकारे करून आपल्याला फसवलं जातं.
अ, पण तिकडे सुशीला ताई, आम्ही ते पण पाहतोय की मेणबत्ती आपण पेटवून ठेवली आहे. अ, त्याच्या मागचा तुम्ही काय दाखवणार आहात प्रयोग, तो काय?
महाराष्ट्र आणि जेव्हा आम्ही संघटन बांधतो तेव्हा समाजातल्या सगळ्या स्तरांसाठी आम्ही कामं करत असतो.
हम्म.
मग ते सहा वर्षाचं पिल्लू असेल किंवा टीनेजर्स असतील किंवा कॉलेजमध्ये जाणारे युवा युवती असतील, शिक्षक वर्ग असतील, पोलिसांची प्रशिक्षण, म्हणजे एकूणच समाजातील सगळ्या स्तरांसाठी आम्ही काम करत असतो. पण स्पेशली आम्ही जेव्हा स्त्रिया आणि अंधश्रद्धा हा विषय जेव्हा घेऊन समाजापुढे जातो तेव्हा असं आमच्या लक्षात येतं की स्त्रिया ह्या अंधश्रद्धांच्या वाहकही आहेत आणि बळीही आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
स्पेशली हा प्रयोग आम्ही केव्हा करतो तर नवरात्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी अंगात येण्याचा प्रकार खूप मोठा असतो.
हो.
अगदी बेभान होऊन स्त्रिया घुमत असतात. याच्या मागे अनेक वेगवेगळी कारणं आहेत. कधी ते ढोंगाचा प्रकार असतो, कधीतरी तो केमिकल लोचा असतो, म्हणजे आपल्या मेंदूतून जे विविध स्त्राव स्त्रवत असतात, म्हणजे
हं.
हम्म.
एंडॉर्फिन असतो, बरेच स्त्राव असतात. तर त्याच्यामध्ये इम्बॅलन्स जेव्हा होतो तेव्हा ती व्यक्ती वेगळ्या प्रकारचं वर्तणूक करत असते.
हम्म. हम्म.
त्याचाच हा एक भाग आहे. मग अशा वेळेला ती कधी कधी ते ढोंगही असतं, स्वतःचं महात्म्य वाढवण्यासाठी, स्वतःचं स्थान टिकवण्यासाठी, चार लोकांमध्ये वेगळेपण दाखवण्यासाठी.
हम्म. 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 हम्म.
मग ते हे प्रयोग करताना एका बाजूला तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं देखील देत असतील.
हम्म.
बरं, सर्वसामान्य महिलांचे प्रश्न असून काय असतात? मूल होईल का?
हम्म.
स्पेशली मुलगा.
हं.
हम्म.
लेक दहावीला आहे, पास होईल का? लेक बारावीला आहे, टवाळक्या करतो, तो मार्गी लागेल का? जावई लेकीला नांदवत नाही.
हो. बरं, या सगळ्या समस्यांमुळे तर हा हे कापूर खातात बऱ्याच महिला, म्हणजे हे आम्ही पाहिलं, तर ते कसं काय
हो हो, आपण बघूया.
हो.
शक्य होतं? हां.
हा, मी कापूर जाळतेय, कापूर पेटतोय, कापूर पेटतोय.
हं.
असं घुमतं. बऱ्याचदा हा कापूर असा जळता असतो तो असा असा उप्स
<gasps> मला हे बघताना पण
समोरची प्रतिक्रिया जी असते ना ही सर्वत्र सारखीच असते. मग ती शाळकरी मुलगी पण अशीच प्रतिक्रिया देते किंवा एखाद्या समोर डॉक्टर, इंजिनियर महिला असेल,
हो, ते काहीतरी दैवी शक्ती असल्यासारखंच वाटतं मग, की हे नॉर्मल नाहीये, काहीतरी वेगळं आहे.
हा मग त्या वाटण्याचाच फायदा घेतला जातो.
बरोबर.
हे जे वाटतं की नाही दैवी शक्ती आहे, म्हणजे समोरची सामान्य स्त्री आहे ती त्यावेळेला सामान्य नसते,
हम्म.
हम्म.
तिला देवीचं स्वरूप प्राप्त झालेलं असतं.
हम्म.
आणि मग ती देवी आहे म्हणजे मग ती माझ्या प्रश्नांची उकल करेल, मग ती माझ्या समस्या सोडवेल
ओके. हां.
हम्म.
असं वाटायला लागतं. आता वास्तव काय होतं, तुम्ही नोटीस केलं असेल की मी हात वारंवार बदलत होते. मला काही गरज होती का वारंवार बदलायची? मला गरज होती, कारण माझ्या मेंदूपर्यंत ह्या संवेदना पोहोचण्या
पूर्वीच तुम्ही तुम्ही ते हे केलंय.
पोहोचण्यापूर्वीच बदलत होते.
बरं.
खरं तर आपली वेळ संपलेली आहे, पण आपल्याकडे ना म्हणजे अगदी थोडक्यात तुम्ही जर काय एखादा छोटासा प्रयोग दाखवला तर बरं होईल. आपल्याकडे ना नजर काढणं म्हणजे हे आता अंधश्रद्धा आणि श्रद्धा ह्याच्या मधली एक खूप पुसटशी ती रेष असेल असं आम्ही म्हणतो.
हम्म.
भावनेचा भाग आहे, मायेचा भाग आहे, प्रेमाचा भाग आहे. तर नजर काढणं काय प्रकार आहे?
नजर काढणे, नजर काढण्याचे वेगवेगळे प्रकार असतात. पहिलं आपल्या घरगुती मीठ मिरची ओवाळून टाकली जाते. दुसरं असतंय लिंबातना, अंड्यातना वेगवेगळे. आपण इथे लिंबातना नजर कशी उतरवली जाते बघूया. आ, तुमच्यापैकी कोणाला नजर लागली ती पण आपण ओळखू शकतो.
चालेल, माझी काढा.
हा हा चालेल. आपण हर्षदाची नजर काढू. मांत्रिक असा लिंबू आणायला सांगतो आणि तो लिंबू तीन धारेचा किंवा एक धारेचा असला तर नजर या लिंबामध्ये उतरते. हा मी एक धारेचा लिंबू आणला.
हां.
अशा नंतर तो काय करतो, ज्या व्यक्तीला नजर लागली आहे त्याच्या अंगावरनं असा तीन वेळा ओवाळला जातो आणि मांत्रिक किंवा आपण घरगुती जो मंत्र म्हणतो, आलेल्याची गेलेल्याची मेलेल्याची जित्याची जागत्याची कोणाची जर नजर असेल तर ती नजर या लिंबामध्ये येऊन देत.
हां.
हा लिंबू त्यानंतर कापला जातो आणि नजर नेहमी कशी असते, बुरी नजर त्या मुंह
काला
काला.
काळा आणि हा धागा कसला आहे, लाल आहे. जे नजर लागलेल्या व्यक्तीच्या हातात दिला जातो आणि तो परत घेतला जातो.
हां.
कधी त्याच्या गंडे दोरेसारखा बांधला जातो आणि हा लिंबामध्ये टाकला जातो. आणि आता आपण बघूया, जर खरोखरच नजर लागली असेल तर धागा काळा झालेला.
ओ काळा. <laughs> त्या धाग्यात काहीतरी आहे.
आता नजर लागलेली आहे पण ही नजर आता उतरवायला हवी आणि ही नजर कुठलाही मांत्रिक फुकट उतरवत नाही, तर त्यासाठी तुम्हाला आर्थिक, शारीरिक, मानसिक शोषण असतं. आर्थिक हजार रुपये, दोन हजार रुपये मागतो.
हम्म.
ती नजर लागलेली आता उतरवू ना, मग तुम्हाला बरं वाटेल.
चालेल.
हां, त्यासाठी हे दूध आणलेलं आहे.
<chuckles>
दूध महाग आहे, हिमालयातल्या कपिला गाईचं आहे.
हम्म.
त्या गाईवर एक पण काळा डाग नसतो, त्या गाईचंच असतं. आणि आम्ही प्रयोग करून करून आमच्याकडे एवढंच शिल्लक राहिलं, त्यामुळे तुम्हाला टेस्टिंगला आम्ही देऊ शकत नाही, नाहीतर हे टेस्टिंगला पण दिलं असतं.
बरं.
आता त्या दुधामध्ये आपण ही नजर उतरवूया. हे दूध मी त्या पेल्यामध्ये ओततो तुमच्या समोरच.
तो पेला जरा हातात धरता येईल का? हां हां.
हा, हे ओतलं गेलंय आणि आता जी हर्षदाला नजर लागलेली होती ती आता आपण नजर उतरवायचा प्रयोग करूया. परत मी बोलतो, आलेल्याची, गेलेल्याची, मेलेल्याची, जित्याची, जागत्याची, कोणाची जी नजर असेल ती नजर उतरून देत. आणि हा दोरा परत पूर्ण
लाल झाला.
पूर्ण लाल झालाय.
लाल झाला, दूध काळं झालेलं नाही.
त्या दोऱ्यात काय का दुधात काय का कशात काय नेमकं?
दो, दो, दोऱ्यात, हा हे आपल्याला शोधायचं आहे, दुधात आहे का दोऱ्यात आहे का.
हम्म.
अंधश्रद्धा निर्मूलन समिती हेच सांगते, हे सगळं दोऱ्यामध्ये पण आहे, दुधामध्ये पण आहे आणि लिंबामध्ये पण आहे.
आणि दुधात
हम्म.
लिंबामधलं जे सायट्रिक ऍसिड होतं
सायट्रिक ऍसिड
हम्म.
त्याने दोरा काळा झाला.
हम्म.
काळा झालेला दोरा मी सांगितलं पहिल्यांदा तुम्हाला दिसतं तसं नसतं, आपण फसतो.
हम्म.
हे दुधासारखं दिसतं पण दूध नाही, हे चुन्याची निवळी होती.
निवडी आहे.
म्हणून मग आपण बोलतो त्या बाबाने हजार रुपयाचा चुना लावून गेला.
बरोबर.
तो चुन्याच्या निवळीमध्ये परत तो दोरा टाकल्यानंतर परत रासायनिक अभिक्रिया झाली आणि दोरा जी नजर लागलेली.
नव्हे, खऱ्या अर्थाने प्रश्न विचारायला शिका, विवेकनिष्ठ,
शिका.
डोळसपणे बघा.
हा डोळसपणे बघा, प्रश्न विचारा आणि विवेकनिष्ठ पद्धतीनं विचार
हो,
जगा.
नक्की.
केला तर नक्कीच तुम्हाला.
आज आपण दोघे जण आलात आणि खरोखरच आम्हाला खूप चांगले प्रयोग दाखवले, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
नमस्कार.